नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता दादरच्या स्वातंत्र्यवीर स्मारक ऑडिटोरियममध्ये आहोत आणि त्याला एक निमित्त खूप छान आहे. स्टार प्रवाहावर येत्या 27 ऑक्टोबरपासून काजळमाया ही सिरियल सुरू होती आहे नवीन आणि त्याचा आम्ही आत्ता ट्रेलर थोडी झलक बघितली आणि काही एक विशेष इव्हेंटही बघितला, खूप जबरदस्त आहे. तर मी तुमच्या दोघांचं खूप स्वागत करतो. या मालिकेचे दिग्दर्शक आहेत जयंत पवार आणि हिला तर तुम्ही ओळखतात, प्रसिद्ध अभिनेत्री सूत्रसंचालिका समीरा गुजर. तुमच्या दोघांचंही खूप स्वागत. दिग्दर्शक आहात म्हणून मी तुमच्यापासून सुरुवात करतो. खूप छान आम्हाला वाटलं, काहीतरी आम्हाला भारी बघायला मिळालेलं आहे. मुळात अशा प्रकारच्या शोबद्दल खूप उत्सुकता असते प्रेक्षकांना, तर कशा पद्धतीने हा शो तुम्ही बांधलेला आहे आणि काय नेमकं त्यात दाखवणार आहात?
<coughs> हां.
मी धरतो, बोला तुम्ही.
या शोची बांधणी अशा पद्धतीने केली आहे की लोकांना जरी घरात टीव्हीवर बघत असले तरीसुद्धा सोफ्याला खुर्चीला खिळवून ठेवता आलं पाहिजे लोकांना, अशा पद्धतीने त्याची बांधणी करण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके,
आता तो प्रयत्न किती यशस्वी होतोय हे 27 तारखेला शेवटी रसिक मायबाप ते ठरवणार.
बर बरोबर,
आपण कितीही चांगलं केलं काही केलं तरी त्याचं यश अपयश हे सगळं लोकांच्या हातात आहे आणि त्यांना निश्चित आवडेल याची खात्री आहे.
बर, ओके.
पण त्याची बांधणीच अशा पद्धतीने केली आहे की लोकांना हल्ली जे आवडतं ना की थोडंसं हुरहुर लागली पाहिजे, थोडीशी धडधड वाढली पाहिजे, थोडंसं रक्ताभिसरण वाढलं पाहिजे, थोडीशी भीती वाटली पाहिजे, थोडंसं असं बघावंसं वाटलं पाहिजे.
बर,
असं बघतो ना आपण भीत भीत अच्छे अच्छे वगैरे बघतो, असं थोडंसं बघावंसं वाटलं पाहिजे.
हो हो,
अशा पद्धतीची काही बांधणी करता येते का असं सतीश सरांनी सांगितलं की
ओके, बर,
अशा पद्धतीचा शो आपल्याला करायचा आहे आणि तोच प्रयत्न करतोय की तशा पद्धतीची बांधणी करावी आणि तशा पद्धतीचा एपिसोड, त्यातला प्रत्येक सीन, त्यातला प्रत्येक शॉट लोकांसमोर आणता यावा.
अरे वा. समीरा, मला सांग, ही तुझी पहिलीच भयरस असलेली मालिका आहे का आधी काही केलेलं आहेस?
नाही, या पद्धतीचं, या जॉनरचं नाही केलेलं. वाचलेलं खूप आहे, म्हणजे मला भयकथा वाचायला खूप आवडतात. खास करून रत्नाकर मतकरींच्या भयकथा खूप वाचलेल्या आहेत. कोकणातली असल्यामुळे लहानपणापासून भूताखेतांच्या गोष्टी खूप ऐकलेल्या आहेत. तर त्यामुळे कुतूहल कायम होतं आणि मला वाटतं ती कुठेतरी मनात इच्छा होती, ती या निमित्ताने पूर्ण होते.
पण पहिल्यांदा तुझी रिॲक्शन काय होती की अशा प्रकारची हॉरर शो तुला ऑफर झालाय आणि आपल्याला त्यात काम करायला मिळणार?
मला खूप एक्सायटिंग वाटलं, फार भारी वाटलं, कारण कथानक ज्या पद्धतीचं आहे ते एक वेगळंच विश्व आहे आणि या जगात आपल्याला पण काहीतरी एक संधी आहे. म्हणजे स्टार प्रवाहावरचीच माझी आधीची मालिका, अर्थातच जी काय आयकॉनिक मालिका ठरली मालिका विश्वातली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरची राजा शिवछत्रपती, ज्यामध्ये मी पुतळाबाईंची भूमिका करत होते. तर त्या मालिकेच्या वेळेस असं झालं होतं की मी प्रोमो लॉन्चला अँकर होते आणि तो प्रोमो जेव्हा आला आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सगळं पाहिलं आणि सगळं हे झालं, तेव्हा मला असं कुठेतरी मनात वाटलं होतं की अरे या मालिकेत आपल्याला कधी भूमिका मिळेल का असं, आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. तर तसंच मला वाटतं कुठेतरी अलीकडे OTTवरती आणि या सगळ्यावरती इतक्या आपण भयकथा पाहतो, तेव्हा असं मनात कुठेतरी होतं की अरे अशा पद्धतीची मालिका किंवा अशा पद्धतीची कलाकृती आपल्याला करायला मिळेल का. आणि आता तर डेली सोप मिळाल्यामुळे रोजच ते करता येणार आहे आणि तेही स्टार प्रवाहासारख्या नंबर 1 चॅनलवरती, आणि सरांसारखे उत्तम दिग्दर्शक आहेत, शर्मिष्ठासारखी उत्तम प्रोड्युसर आहे, तर त्यामुळे सगळं छान जुळून आलेलं आहे. म्हणजे चेटकिणीची गोष्ट असली तरी देवदया माझ्यावरती आहे असं म्हणायला हरकत नाही. <laughs>
तुझी व्यक्तिरेखा का अजून ते गुलदस्त्यात ठेवायचंय सगळं?
हा, म्हणजे तुम्हाला मजा येईल बघताना, कारण मुळात संघर्षाशिवाय कुठलीच गोष्ट नसते.
ओके.
तर त्या संघर्षामध्ये माझं खूप महत्त्वाचं पात्र आहे.
ओके.
आणि आत्तापर्यंत मी ज्या भूमिका केल्यात, मी जशी दिसले आहे पडद्यावरती आत्तापर्यंत, त्यापेक्षा वेगळी दिसणार आहे, हे एवढं मात्र नक्की सांगते.
वा वा वा. ती समीरा म्हणते तुम्ही वेगळं दाखवताय, मला आवडलं काय, तुम्ही नवीन कलाकार आणि जे मिडल एज मधले कलाकार आणि जे सिनियर अशा सगळ्यांना घेतलेलं आहे तुम्ही. म्हणजे एकीकडे मोहन जोशी आहेत, विघ्नेश आणि समीर आहेत आणि आजची पिढी आहे, तर हा प्रियाताई आहेत, सॉरी.
हो हो. प्रियाताई आहेत.
तर हे कास्टिंग कसं केलं तुम्ही सगळं?
हे कास्टिंग म्हणजे हे कास्टिंग काय मी एकट्याने किंवा निर्मात्याने एकट्याने नाही केलं.
हो बरोबर.
ह्या सगळ्यांचा एक कलेक्टिव्ह एफर्ट होता की कुठल्या रोलसाठी कोण असावं. तर माझ्या मते समीराचं कास्टिंग तर अत्यंत गणपतीला आली होती शर्मिष्ठाच्या घरी.
बर.
आम्ही गार्गी शोधत होतो, प्रचंड गार्गी शोधत होतो, पण आम्हाला गार्गी हां हां आणि शर्मिष्ठाला गार्गी दिसली, तिने विचारलं, तिने सतीश सरांना सांगितलं आणि
ओके, बर. हा, मिळत दिसत नव्हती अजूनही. ओके. हा हा.
आणि हो,
मग हा काय गणपती बाप्पाचा आशीर्वाद मानूया आपण.
आशीर्वाद. मी म्हटलं ना की माझ्या मनात अलीकडे आपण मॅनिफेस्टेशन म्हणतो, ते कुठेतरी ते होतं मनामध्ये आणि ते मॅनिफेस्ट झालं गार्गीच्या रूपाने.
बर.
तर
आणि ही हॉरर मालिका आहे, तर तुम्ही दोघांनी सांगा, तर म्हणजे तुमच्या आयुष्यातही तुम्हाला असे काही अनुभव आले असतील, थरारक किंवा भयप्रद काही, ज्यांनी तुम्ही खूप घाबरला होता, असं काही आलंय तुझ्या आयुष्यात काही?
हो, म्हणजे माझ्या बाबतीत घडलेलं पण इतरांनी पाहिलेली एक गंमत सांगते की मी एक एकांकिका करत होते आणि त्या एकांकिकेमध्ये ना मी भूताची भूमिका करत होते आणि फार वेगळीच, रामविजय परब लेखक दिग्दर्शक, त्यांची ती चक्षू गिरगाव म्हणून आमची संस्था होती, त्यामुळे ती खरं तर हां, मी भयपट की नाही पण भय असलेली एकांकिका केली आहे. आणि मी बालकलाकार होते, म्हणजे 5वी 6वीत वगैरे असेन मी आणि एकांकिका आता सुरू होणार, तर त्याच्यात मी भूत असल्यामुळे एका सीनमध्ये मी उठून येते अचानक असं होतं. तर एक ठोकळा आपल्या एकांकिकेचं नेपथ्य ज्या पद्धतीने असतं तसा एक बॉक्स सेट केलेला होता, बॉक्स ठेवलेला होता आणि त्याच्या मागे मी लपले होते की सीन सुरू झाल्यानंतर त्यात मी येणार. आता पडदा उघडणार त्या क्षणी आमच्यातला एक कलाकार विंगेमध्ये उभा होता आणि त्यांनी असं पाहिलं, असं त्याचं म्हणणं आहे की माझ्या भोवती ना त्याला काहीतरी वेगळंच जाणवलं <laughs> आणि म्हणजे असं काहीतरी की काहीतरी एक ब्ल्यू लाईट दिसला म्हणा किंवा असं काहीतरी, पण काहीतरी गूढ भयंकर त्याला जाणवलं.
बर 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 बर.
आणि आता पडदा उघडल्यावर अर्थातच एकांकिका सुरू झाली आणि असं सगळ्यांचं म्हणणं होतं की त्या दिवशी माझा सूर काहीतरी वेगळाच लागला होता, म्हणजे जो तालमीत होता त्यापेक्षा काहीतरी वेगळं. अर्थात मला हे काही करण्याचं वयच नव्हतं कारण मी खूप लहान होते, म्हटलं तसं 5वी 6वीत होते. पण हे एक लक्षात राहिलंय माझ्या की असं काहीतरी घडलं होतं बाबा.
बरं, मला सांगा, ह्या हिने हिच्या लहानपणीचा अनुभव सांगितला, आतापर्यंतच्या शूटिंग मध्ये असं काही दिसलं का हिच्या माग?
<laughs> नाही नाही
वलय वगैरे?
नाही नाही, आतापर्यंतच्या शूटिंगमध्ये तसं काही दिसलं नाही आणि नको दिसायला.
नाही ना? आता आता लक्ष ठेवा पण, कारण तुम्हाला हे पहिल्यांदा कळलं असेल.
हो हो.
बरं, तुमचा अनुभव सांगा असा एखादा भयप्रद.
माझा अनुभव म्हणजे असा आहे की मी कोकणात कुडाळजवळ वालावल नावाचं गाव आहे, तिथे शूट करत होतो.
हम्म.
वालावलचं जे सुप्रसिद्ध मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दशावतारचा हे लावला होता, सेट लावला होता, शूट करत होतो.
हम्म. बर.
आणि अचानक माझा असिस्टंटचा बाहेर काहीतरी आरडाओरडा सुरू झाला.
हम्म.
मी बाहेर गेलो तर त्याच्या अंगात अचानक प्रचंड, आणि तो गेला होता वॉशरूमसाठी म्हणून बाहेर, प्रचंड ताप भरला.
बर.
आणि खरी घटना आहे ही.
हम्म. हम्म.
आणि प्रचंड, मी आता त्याचं नाव नाही सांगत, नंतर हे बंद झाल्यावर सांगतो.
हम्म. हम्म, ओके.
<laughs> तर त्याच्या अंगात प्रचंड ताप भरला होता आणि थंडीने कुडकुडत होता तो.
हा. हम्म.
मग त्याला दवाखान्यात पाठवलं मी आणि शूटिंग कंटिन्यू ठेवलं.
हम्म.
थोड्या वेळाने तो आला, तो नॉर्मल झाला होता.
हम्म. हम्म.
मग मी त्याला मुंबईला परत पाठवलं, ठाण्यात राहतो तो.
हम्म. हम्म.
त्याला विचारलं झालं काय नक्की, तर तो म्हणाला की मी वॉशरूमला म्हणून गेलो दादा तुम्हाला विचारून, तर प्रोडक्शनवाला बोलला की व्हॅनिटीमध्ये जा, नदीच्या दिशेने जाऊ नकोस.
हम्म. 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 हम्म.
तर तो म्हणाला नाही नाही, आता कुठे व्हॅनिटीत जाऊ, नदीच्या दिशेने जातो.
हम्म.
आणि तसं ही मुलं काय ना व्हॅनिटीमध्ये जायला वगैरे थोडंसं हे करतात की ॲक्टरसाठी असते, डिरेक्टरसाठी असते,
हम्म. हम्म.
आपण कशी वापरावी
बरोबर.
DOPसाठी असते, पण जनरली आउटडोअर शूटला व्हॅनिटीमधले वॉशरूम्स आम्ही सगळ्यांसाठीच ओपन ठेवतो, कारण कुठे जाणार लोक.
बरोबर. हम्म.
तर तरीसुद्धा तो त्या नदीच्या दिशेने गेला आणि तिकडे तो वॉशरूमसाठी उभा असताना त्याच्या मागून एक रथ गेला.
हम्म. गेला. हम्म. बर.
रथ.
हम्म.
हा रथ गेला आणि त्याला गरम हवा लागली
हम्म.
आणि तो रथ त्याने पाहिला आणि तिथेच त्याला थंडीवरून कापरं भरलं. अशी सत्य घडलेली घटना आहे आणि
ओ.
पण मला वाटतं म्हणजे याच्यात आता श्रद्धा अंधश्रद्धेचा विषय येऊच शकतो, पण हे मला वाटतं असे काही अनुभव असतात ना ते अनाकलनीय असतात.
सत्य घटना आहे.
बरोबर. खरंय.
म्हणजे त्याला काही काही वेळा लॉजिक नाही, म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये काय घडलं असेल. आता मी जो अनुभव सांगितला, कदाचित तो कलाकार त्या भूमिकेचा इतका विचार करत होता की म्हणून त्याला हा भास झाला असेल. त्याला कदाचित नदीकडे जाऊ नको असं सांगितल्यावर, पण काही काही गोष्टी अशा घडतात ना की खूप विचार करूनही आपल्याला मे बी त्याचं लॉजिक नाही लावता येत.
त्यामुळे झालं.
आणि मला वाटतं म्हणूनच ना या अशा जॉनरच्या मालिका बघणं किंवा अशा पद्धतीच्या कादंबऱ्या वाचणं ही कुठेतरी आपल्या मनात तो एक सुप्त भाव असतो ना भयाचा, किंवा आपल्याला अगदी खरं सांगायचं तर ज्या राईड्स करतो आपण ॲडव्हेंचर पार्कमध्ये, त्या का कराव्याशा वाटतात.
बरोबर.
म्हणजे मला आत्ता आठवतं की मी आत्ता मध्ये एका ॲडव्हेंचर पार्कला गेले होते आणि पूर्ण अंधार आणि त्याच्यामध्ये ती झुप करून राईड जाते आहे. बरं ती खाली जाते तो बरं ठीक आहे, ती एका पॉईंटला अचानक वरती गेली, ते इतकं असं अंगावर आलं, पण ती राईड करून मज्जा आली. <laughs> खाली उतरल्यानंतर असं वाटतं की पुन्हा एकदा करून बघायचं आहे का आपल्याला. तर मला वाटतं ती जी मजा आहे ना, ती त्यातली एक वेगळी किक आहे, एक वेगळा काहीतरी एक झिंग आहे त्या सगळ्या रसाची, ती कुठेतरी या मालिकेत
ती झिंग आवडते लोकांना.
म्हणजे तुम्ही मगाशी, बरोबर, मगाशी तुम्ही जो अनाकलनीय अनुभव सांगितला तुमचा, तसे अनेक अनुभव आम्हाला आता बघायला मिळतील तुमच्या मालिकेत.
हां हां, हो, बघायला मिळतील. आणि मी मुळात माझ्या सगळ्या टीमचं माइंडसेटच केलं पहिल्याच दिवशी स्मशानात शूट करून पूर्ण रात्र, तिथेच जेवण, तिथेच चहा.
ओ बर.
सगळ्यांना कळलं आपल्याला काय करायचं आहे या शोमध्ये <laughs> पुढे जाऊन. कारण आम्ही जास्तीत जास्त लाईव्ह लोकेशन्सचा प्रयत्न केला, कारण ते दिसताना ऑथेंटिक दिसतं, सगळं छान दिसतं.
बरोबर.
आणि <clears throat> खोटं स्मशान बनवून त्यात शूट करणं आणि खरं असणं ह्याच्यात एक वेगळी गंमत येते. त्यामुळे आम्ही खऱ्या स्मशानात शूट करण्याचा प्रयत्न केला.
कोण घाबरलं वगैरे नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही, <laughs> अजिबात नाही घाबरलं, कोणीही घाबरलं नाही.
ओके.
कारण माझ्यासारख्या अनेक लोकांचं मी पहिल्याच दिवशी सांगितलं की पवित्र ठिकाण आहे, की म्हटलं मॅटर्निटी होम आणि हे स्मशानभूमी ह्या आपल्या एअरपोर्टवरच्या जागा असतात ना इमिग्रेशनच्या,
स्मशान.
तशा आहे.
अरायवल अँड डिपार्चर, त्या जागा आहेत, त्या पवित्र जागा आहेत.
खरंय खरंय, वा,
एखादा जीव तिथून इथे येतो आणि इथून तिथे जातो, तर त्या जागेत घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. त्या पवित्र जागा आहेत. स्मशान ही पवित्र जागा आहे, अत्यंत पवित्र जागा आहे.
खरंय, अत्यंत पवित्र जागा.
आणि त्या पवित्र जागेत घाबरण्यासारखं काय आहे? कुठल्या तरी पहिल्या एखाद्या फिल्म मेकरने किंवा कोणीतरी त्याला एक घाबरण्याचं हे दिलं,
किंवा आपण मृत्यूला घाबरतो म्हणून अशा ठिकाणाची आपल्याला एक भीती वाटत असावी.
भीती वाटली.
तसंच मला वाटतं की रंगभूमीवरती आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा एका अर्थाने तो परकाया प्रवेशच असतो आणि म्हणून या जागेची पण तितकीच एक सँक्टिटी मानली जाते, एक पावित्र्य मानलं जातं. अनेकदा एखादा कलाकार जेव्हा मरण्याची भूमिका करणार असेल तर खूप ठिकाणी त्यासाठी काही हे केलं जातं की त्या कलाकाराची नजर काय उतरवली जाते, का तर खऱ्या आयुष्यामध्ये असं काही घडू नये. म्हणजे मला वाटतं ते ना आपण कुठेतरी ह्याच्यात मानवी भावभावनांचा खूप सारा खेळ आहे. किंवा असं म्हणतात की एकदा पडदा पडल्यानंतर रंगभूमी कधीही कलाकार क्रॉस करत नाही.
असं जुने जाणते नट आवर्जून सांगतात की रिकाम्या रंगमंचावरून एकटं जायचं नाही, कारण तुम्ही ज्या भूमिका केल्यात त्या भूमिकांचे अंश आहेत तिकडे.
खरं.
तर हे सगळं आहे. तर हे मला वाटतं एक त्याला आपण काही नाव द्यावं, एक भावनांचा खेळ म्हणा, खरं म्हणा, खोटं म्हणा, पण ते जे काही आहे ते फार आकर्षित करून घेणार आहे एवढं मात्र नक्की.
तर रसिको, बघितलं का तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे? अगदी 10-15 मिनिटाचेच आम्ही बोललो असू, पण खूप नवीन गोष्टी तुम्ही सांगितल्यात. विशेषतः मला स्मशानाबद्दलचा तुमचा जो दृष्टिकोन आहे तो खूप महत्त्वाचा वाटतो. अनेकांच्या त्याच्यावर आता आपल्याकडे भरपूर कमेंट्सही येतील, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्याकडे बघण्याची दृष्टी महत्त्वाची आहे. तर मी तुम्हाला ह्या मालिकेसाठी दोघांना आणि अख्ख्या तुमच्या टीमला तारांगणकडून आणि वैयक्तिक माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आता तुमची सिरियल सुरूच होती, आम्ही तुमच्या सेटवरही येऊ, पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू आणि तुम्ही काय दाखवलंय ते बघून आम्हाला आणखी तुमच्याशी बोलताना मजा येईल.
हो, नक्की. मजा येईल.
तर धन्यवाद.
धन्यवाद.
नक्की या, तुम्ही सेटवर आल्यावर आम्ही तुम्हाला घाबरवणार नाही.
<laughs> Thank you so much.
<laughs>